नमस्कार मित्रांनो, देवी आईच्या येण्याने बहरणार तेजा आणि वैदेहीचं नातं. तर मित्रांनो, तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला खूप धमाकेदार पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये दिसतंय की एकीकडे घटस्थापनेच्या दिवशी तेजा जोरात वाजत वाजत देवी आईचं आगमन करतो, त्यामध्ये वैदेही सुद्धा सामील होते. सगळे नाचत असतात, तेजा सुद्धा देवी आईचा हा गजर करतो आणि त्यानंतर मात्र वैदेही सुद्धा या उत्सवात सामील होते आणि तिच्या हातात असलेला गुलाल ती देवी आईवर उधळते. पण नेमकं तो गुलाल जाऊन तेजाच्या डोळ्यात पडतो आणि तेजाला या सगळ्याचा खूप त्रास होतो. तेजाचे मित्र भडकतात आणि रागाने सगळ्यांना विचारतात की गुलाल नेमका कोणी उधळला. हे बघून वैदेही सुद्धा हैराण आहे, ती घाबरलेली आहे तेजाला त्रास होताना बघून. पण तेजा मात्र या सगळ्यात सुद्धा आधार म्हणून फक्त वैदेहीला शोधतो. एकीकडे देवी आईचं आगमन झालेलं असतं तर दुसरीकडे तेजा मात्र आता गुलालात डोळ्यात गेल्याने वैदेहीच्या मिठीत येऊन थांबलेला असतो आणि वैदेही सुद्धा त्याची काळजी करताना आपल्याला पाहायला मिळते. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की ही देवी आईची कृपा तेजा आणि वैदेहीचं नातं नव्याने फुलणार का, की यांच्यात पुन्हा भांडणं सुरू होणार, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.